G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
रिपोर्ट आला होता आणि मग त्या रिपोर्टचा बेस घेऊन आरबीआयने निर्णय घेतला की एम एस सी बँकमध्ये जे काही इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, ज्याच्यामध्ये सर्व नेते असतील, काही डायरेक्टर असतील, या सगळ्यांना काढण्यात आलं आणि तिथं हे ॲडमिनिस्ट्रेटर बसवले आले. हे दोन हजार अकराला झालं. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे कोण? माजी I S अधिकारी हे नाबार्डली बसवले. मग दोन हजार बाराला परत एकदा कन्नडचं टेंडर निघालं, ज्याच्यामध्ये बत्तीस कोटीवरनं व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटीवर नेली. तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नाही. मग दोन हजार बारा म्हणजे तीस सात दोन हजार बाराला अजून एकदा टेंडर काढलं आणि त्याची व्हॅल्यू पंचेचाळीस पॉईंट पंचवीस. म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला टेंडर बत्तीस कोटी, दुसऱ्यांदा दोन हजार बाराला जेव्हा ॲडमिनिस्ट्रेटर आलं तेव्हा ते टेंडर कितीला निघालं? पं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. आणि दोन हजार बाराला लगेचच काही महिन्यात त्यांनी टेंडर काढलं पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी. असं तीनदा टेंडर काढलं आणि तिसऱ्यांदा ते टेंडर आम्ही भरलं आणि पंचेचाळीस पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपयेपेक्षा पाच कोटी अधिकचे देऊन पन्नास पॉईंट दोन कोटी रुपयाला हे टेंडर आम्ही बारामती ॲग्रोली घेतलं. याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी समजून घ्या, नाबार्डनी जो रिपोर्ट केला होता त्याच्यामध्ये शहात्तर आणि नऊ आणि सेहेचाळीस असे काहीतरी शंभर लोकांचं नावं त्याच्यामध्ये घेतली होती. शंभर लोकांची नावं, त्यात अनेक नेते आहेत, त्यांच्या अगेन्स्टचा तो रिपोर्ट होता. आणि ईडीनी जी एफ आय आर फाईल केली त्याच्यामध्ये या सत्त्याण्णव लोकांची नावं आहेत आणि ईडीनी जो त्या ठिकाणी एफ आय आर केला त्याच्यामध्ये रोहित पवारचं नाव नाही.
आणि मी जेव्हा कारखाना घेतला होता तेव्हा तिथं कुठलंही इलेक्टेड बोर्ड नव्हतं, म्हणजे तिथं कुठेही एखादा राजकीय व्यक्ती हा एम एस सी बँकेच्या बोर्डात नव्हता. तिथं माजी अधिकारी होते, माजी I S अधिकारी होते जे आरबीआयला बसवलेले आहेत. आता मग तिथे जेव्हा ते टेंडर माजी अधिकाऱ्यांनी आणि ॲडमिनिस्ट्रेटरनी काढलं, ते टेंडर त्यावेळेस बारामती ॲग्रोली घेतलं होतं. त्यामुळे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या सत्त्याण्णव लोकांना ठेवलं बाजूला ज्यांचं एफ I R मध्ये नाव आहे. आणि मी ॲडमिनिस्ट्रेटर म्हणजे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये म्हणजे आरबीआयचा जेव्हा कंट्रोल एम एस सी बँकेवर होता तेव्हा मी टेंडर घेतलं आणि मी एकटा अडकलो, नाही तर माझ्या एकट्यावर त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न हा ईडीच्या माध्यमातून झाला, राजकीय दृष्टिकोनातूनच झाला. अधिकारी बिचारे अधिकारी याच्यात नसतील कारण शेवटी त्यांना आदेश हा पाळावा लागतो. पण जे काय झालं ते फक्त माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या एजन्सीच्या माध्यमातून झाला. आणि मग ईडीच्या म्हणजे माझं नाव एफ I R मध्ये नसताना माझं नाव मुद्दामून त्याच्यामध्ये घेतलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दोनदा मी ईडीच्या कार्यालयामध्ये गेलो, बारा बारा तास चौकशी झाली. जी काय माहिती पाहिजे ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. जे काय त्यांनी बघायचे ते तिथं बघितलेलं आहे. अनेक वेळा कारखान्यावर सुद्धा ते आलेले आहेत. माझा कारखाना हा सिम्बॉलिक ताबा हा ईडीचा आहे, पण कारखाना ताब्यात माझ्याकडे आहे, तो अजून सुद्धा मी चालवतो. कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि काल चार्जशीट शीट जी फाईल केली ती का केली, कारण का त्यांना मर्यादित वेळेमध्ये चार्जशीट ही फाईल करावी लागती. आता चार्जशीट चार्जशीट फाईल झाली म्हणजे ईडीकडे ईडीला तर काय सापडलं नाही, मग आता त्यांनी चार्जशीट फाईल केली म्हणजे आता हा खेळ जो आहे, नाही तर आम्हाला न्याय जर कोणाला मागायचा असेल तर आता कोर्टात जाऊन मागावं लागेल. उलट आम्ही अपेक्षा करत होतो की चार्जशीट कधी फाईल केली जाते, कारण न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आता न्यायालयामध्ये ही लढाई लढली जाणार आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, कुठेही आम्ही चुका केलेल्या नाहीत, कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे मला विश्वास आहे न्यायालयाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. सेशन कोर्टपासून सुरू होईल, सुप्रीम कोर्टापर्यंत ही लढाई जाणार, पण ही लढाई मीच जिंकणार, कारण का न्यायव्यवस्थेवर एक विश्वास आहे आणि मी कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे चार्जशीट झाली आहे, आम्ही कुठेही काही घाबरत नाही. आम्ही पळणारी लोक नाहीत, आम्ही लढणारी लोक आहोत. आम्ही मराठी माणसं आहोत आणि मराठी माणसं दिल्लीसमोर कधीही झुकत नाही, हे अनेक वेळा त्या ठिकाणी जा दाखवून दिलेलं आहे. विचाराची लढाई आहे आणि विचाराबरोबर अजूनपर्यंत मी आहे आणि पुढेही त्या ठिकाणी राहणार आहे. कुणी इतर लोक जे पळून गेले, आम्ही पळून जाणाऱ्यासाठी नाही, आम्ही लाचारी स्वीकारणार नाही, कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी लोकांनी कधीही लाचारी स्वीकारलेली नाही. आता याच्यामध्ये जे सत्त्याण्णव लोक आहेत याच्या खोलामध्ये तुम्ही जर गेला तर त्याच्यामध्ये बहुतांश लोक ही एकनाथ शिंदे साहेबांकडे, भाजपकडे आहेत, नाही तर अजितदादांच्या पक्षाकडे आहेत. म्हणजे आता ते लोक सत्तेत आहेत, आम्ही मात्र विरोधात आहोत. आणि याच्यामध्ये फक्त एक केस माझ्या विरोधात आहे आणि मी एकटाच त्या ठिकाणी आता ईडीच्या विरोधात लढत आहे. पण आम्ही लढणार, जिंकणार आणि दूध का दूध पाणी का पाणी हे कोर्टाच्या माध्यमातून होईल असं मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.